नाशिक रोड परिसरात सुरू होणाऱ्या टोईंग कारवाईला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तीव्र विरोध करण्यात आला. वाहतूक पोलिसांनी पार्किंग सुविधा न देता थेट टोईंग कारवाई सुरू केल्यास ते सामान्य नागरिकांना आर्थिक लूट ठरेल, असा आरोप करत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष पवार यांना निवेदन दिलं. त्वरित हा निर्णय रद्द न झाल्यास शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. निवेदनात म्हटलंय की नाशिक रोड बाजारपेठेत पंचक्रोशीतील नागरिक, व्यापारी आणि शेतकरी मोठ्या प्रमाणावर येत असतात. मात्र त्यांच्यासाठी योग्य पार्किंग व्यवस्था उपलब्ध करून न देता थेट टोईंग कारवाई केली जात असेल थेट टोईंग कारवाई केली जात असेल तर हा नागरिकांवर अन्याय आहे. रस्त्यावर बेजबाबदारपणे गाड्या लावून वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यास शिवसेनेचा विरोध नाही. मात्र शासन महसूल वाढवण्यासाठी टोईंगच्या नावाखाली सर्वसामान्य नागरिकांना नाहक आर्थिक फटका देत असेल तर हा अन्याय खपवून घेतला जाणार नाही, असं मत शिवसेना पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या खर्चासाठी मार्च संपण्याच्या आधी शासन तिजोरी भरण्यासाठी टोईंग कारवाईचा वापर करत आहे का, असा सवाल शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केला. सरकारनं जर जबरदस्ती वसुली सुरू केली तर शिवसेना पक्ष रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
नाशिक रोड आणि जेल रोड शिवसेनेच्या वतीने शहर वाहतूक शाखेला निवेदन देण्यात आले की ज्या पद्धतीने तुम्ही टोईंगचा हा पुन्हा एकदा टोईंग म्हणजे काय तर फक्त नागरिकांची पिळवणूक. त्याला कारण असं की अधिकृत अधिकृत पार्किंगची व्यवस्था नाही आणि त्यात टोईंगचा हा लादला गेलेला कारभार आहे. शा शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध यासाठी करतो की शासनाने दरवेळेस आपण बघतो क निवडणुकीच्या अगोदर शासनाने कायमच चांगल्या चांगल्या योजना आणून लोकांना भूलथापा देऊन एकीकडे शासनाने भूलथापा देत स सत्ता मिळवायची आणि पुन्हा एकदा शिवरायांचं नाव घेऊन मतं मिळवायचे आणि नंतर जिजियाकरसारखा हे टोईंग हा जिजियाकर म्हणावं लागेल, कारण हा फक्त व्यापार आहे. यातून काही नागरिकांची किंवा कोणाची सेवा होणार नाही, फक्त नागरिकांच्या खिशावर हात डल्ला मारण्याचा प्रयत्न आहे. म्हणून शिवसेनेच्या वतीने आम्ही इथं निषेध करतो आणि निवेदन देत आहोत. जय हिंद, जय.
या शासनाच्या निर्णयासाठी त्याच्या विरोधात खऱ्या अर्थानं शिवसेना नाशिक रोडच्या वतीने आज आम्ही नाशिक रोडील वाहतूक शाखेचे पी आय यांना भेटण्यास या ठिकाणी आलो. खरं तर विषय असा आहे का नाशिक रोड भागामध्ये आजूबाजूचे पंचक्रोशीतील शेतकरी असेल, नाशिक रोड पंचक्रोशीतील सर्व लोक असतील, नाशिक रोडमध्ये मोठं बाजारपेठ आहे, नाशिक रोडचा वा त्या दृष्टिकोनातून वापर होतो. खऱ्या अर्थानं या ठिकाणी शासनाची महानगरपालिकेची कुठल्याही प्रकारची अधिकृत पार्किंग नाशिक रोडमध्ये नाही आहे आणि त्यामुळे जर तुम्ही गाडी रस्त्यात लावली तर उचलणार, परंतु गाडी लावायसाठी जर पहिली शासनाने सोय केली पाहिजे आणि मग हा निर्णय घेतला पाहिजे.
यावेळी विद्यार्थी सेनेचे जिल्हाप्रमुख राहुल ताजनपुरे, राजेंद्र कन्नू ताजने, मसूद जिलानी, योगेश गाडेकर, किरण डहाळे, रमेश पाळदे, समर्थ मुठाळ, शिवा गाडे, विजय भालेराव आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.